श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ सर्वांना. आणि कधी कधी कसं होतं बघा की आपल्याला देवाची भांडी स्वच्छ करायची असतात किंवा तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करायची असतात आणि आपल्या लक्षातच येत नाही की आपल्या घरात पितांबरी संपलेली आहे. मग त्यावेळी आपल्याला असा प्रश्न पडतो की म्हणजे कशी स्वच्छ करायची, काय करायचं. तर मी आज तुम्हाला तीच ट्रिक सांगणार आहे. आपण घरातच दोन साहित्य असतात बघा आपल्या, त्याच्यातूनच आपण तांबे पितळेची भांडी कशी स्वच्छ करायची. आपल्या घरात वस्तू असतात पण आपल्याला लक्षात येत नाही आणि आपण कधी कधी काय करतो तर त्या फेकून देतो. आणि मग ते फेकून देण्यापेक्षा त्याचा उपयोग कसा करायचा हेच आपण बघणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि भांडी पण ती लक्क होतात बघा, पारंपरिक पद्धत आहे ती, काय जुन्या काळापासून चालत आलेली आहे, भरपूर त्यासनी माहिती असेल पण नसेल पण. कसं होतं, पितांबरी ही काही सारखी लागणारी गोष्ट नाही आहे, त्यामुळे आपण म्हणजे असते एक एकदा नसते. आता मी पण किलोनं पॅकेट आणते, पण कसं होतं एक एकदा म्हणजे किलोनं पॅकेट आणलेलं कधी संपलेलं असतं ते मलाच कळत नाही, मग मला सुद्धा प्रश्न पडतो. म्हणून मी ज्या घरात वस्तू असतात त्या टाकत नाही, मग त्यांचा उपयोग आपल्याला काय होतो तर म्हणजे घरगुती वापरासाठीच होतो आणि टाकाऊपासून टिकाऊ, आपली बचत पण होते तेवढी आणि त्या वस्तूंचा उपयोग सुद्धा होतो. आणि बाजारात सुद्धा तुम्ही गेला तर बघा म्हणजे त्या वस्तू बाजारात विकाय असतात त्या म्हणजे खराब झाल्यामुळे ते टाकून देत असतात. आपण काय करायचं, त्या वस्तू घेऊन यायचं आणि त्याचा वापर आपण घरगुती वापरासाठी करायचं आहे ना. छान ट्रिक्स. चला तर व्हिडिओ बघूया आपण की मग त्यातनं तुमच्या लक्षात येईल की ती कोणती वस्तू आहे. तर तांब्या पितळेची भांडी याने खूप लक्क होतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजची ट्रिक आवडली, व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला नक्की कळवा की तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ती.
अशा पद्धतीने लिंबू असतात बघा आपल्या घरामध्ये, आणि ते वाळले की आपण काय करतो तर टाकून देतो, पण ते टाकून द्यायचं नाही, त्याचा उपयोग आपण तांबे पितळेची भांडी घासण्यासाठी करायचा आहे. आणि हे लिंबू तुम्ही जर कुकर वापरत असाल तर कुकरचे जे डबे असतात बघा, आपण काय करतो मोठा कुकर असतो आणि त्यात मग खाली भात लावतो आणि वर डाळ लावतो आणि खालनं मग काय होतं कुकरचा बेस असतो तो खराब होतो. त्यावेळी काय करायचं माहिती आहे, हे जे लिंबू असतात ती एक फोड आपण कुकरच्या खाली पाण्यात टाकायची, त्या खाली पाणी घालतो का नाही त्यात टाकायची, म्हणजे कुकर पाण्याने असं काळा होत नाही. उकळलेल्या पाण्यामुळे ते खाली बेस त्याचा काळा होतो, तो काळा होत नाही. ह्या लिंबूमुळे काय होतं तर पूर्ण पांढरा शुभ्र असा खालचा बेस कुकरचा राहतो. त्याच्यासाठी पण लिंबू वापरू शकता आणि तांब्या पितळेची भांडी वापरण्या भांडी घासण्यासाठी सुद्धा हा वापरू शकता. आपली आजी असेल किंवा आ आधीची लोकं बघा हेच वापरत होते, पितांबरी वगैरे काही नव्हतं त्यावेळी, हे वापरत होते. आणि दुसरी आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे चिंच. चिंच काय कुठं पण झाडं असतात आणि कुठं पण मिळते आपल्याला, आणि दहा रुपयाची जरी आणला तर भरपूर येते. त्यामुळे अशी दहा रुपयाची बाजारातनं चिंच वगैरे आणूनच ठेवायची. कधी आपल्याला समजा पितांबरी नसली तर आपण चटणं हे वापरू शकतो, म्हणून मी असं आणूनच ठेवते. आणि हे लिंबू काय आपण एखाद्या वेळेस आणतो ते खराब झालेले असतात, ते मी असं वाळलेले लिंबू ठेवते, कुकरमध्ये पण वापरता येतात आणि मग पितांबरी नसेल तर आपल्याला तांबे पितळेची भांडेसुद्धा घासता येतात. आणि ही घा चिंच वापरत असताना अशी कोरडी वापरण्यापेक्षा थोडंसं पाणी गरम करायचं आणि त्यामध्ये ही चिंच शिजवायची आणि त्यात मीठ घालायचं आणि त्याने हे करायचं, घासायचं, खूप चांगलं निघतं. एका प्लेटमध्ये मी मीठ घेतलेलं आहे. आपण काय करायचं आता हे मिठात हा लिंबू काय करायचा असा बुडवून घ्यायचा, म्हणजे मीठ लावून घ्यायचं याला, आणि थोडासा तांब्या आपला ओला करून घ्यायचा आणि घासायचा.
तुम्ही लिंबूच्या सहाय्याने घासू शकता किंवा लिंबाचा रस काढून त्यामध्ये मीठ मिसळून त्याने सुद्धा घासू शकता. पण मी लिंबाच्या सालीलाच मीठ लावले आणि घासत आहे.
तुम्ही बघू शकता इथं आपण घासलेला आहे तर हा कलर, आणि इथं बघू शकता तुम्ही आपण इथं घासाय नाही तर हा कलर बघा आणि हा कलर बघा कसं दिसत आहे. खूप चांगले निघतात लिंबामुळे. आणि काही नाही, नुसतं असं फिरवलं असा की मिठात घालून निघतात लगेच. हे बघा किती छान निघलेलं आहे.
मी आतल्या बाजूने काही घासलं नाही, कारण आतमध्ये एवढा आपला हात जात नाही, त्यामुळे मी आतल्या बाजून घासलं नाही. तुम्ही आतल्या बाजूने सुद्धा एखाद्या चमच्याला तो लिंबू असा रोवून त्याने सुद्धा आत फिरवून घासू शकता.
हे बघा, आता याला आपण पिठाने घासायचं आहे, पीठ लावायचं आहे याला, ज्वारीचं पीठ त्यांना लावायचं, त्यांना घासायचं आणि पुसून घ्यायचं. हे पहा, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी आणि आपण आता ज्वारीच्या पिठाने घासून घ्यायचं आहे. पीठ लावायचं याला. साबणाने पण तुम्ही घासू शकता, पण साबणाने डाग पडतात, पिठाने घासायचं. चांगलं घासायचं पीठ, चांगलं सगळीकडं लावून घ्यायचं. हे बघा, आणि धुवून घ्यायचं. किती छान क्लीन आपला तांब्या निघलेला आहे. आणि आता याला पुसून घ्यायचं कोरड्या कापडानं. हे पहा, हा टॉवेल आहे आणि यानं मी पुसून घेते. वल्ला हात अजिबात लावायचा नाही त्याला पुसल्यानंतर, असं वाळत ठेवायचं पुसून. सायट्रिक ॲसिडने पण तुम्ही घासू शकता, पण सायट्रिक ॲसिडने काय होतं नंतर नंतर ना म्हणजे जे आपली भांडी असतात त्यांना, हे बघा, सायट्रिक ॲसिडने काय होतं तर नंतर ना थोड्या काळाने त्यांना होल पडण्याची शक्यता असते. आता हे आपण असं डब मारून ठेवायचं आहे, म्हणजे जेवढं पाणी आहे तेवढं नितळलं जातं आणि अजिबात डाग पडत नाहीत. आपण यामध्ये थोडंसं पाणी, थोडंच पाणी घालून घ्यायचं चिंचत, आणि चिंच आपण थोडीशी गरम करून घेऊया. अशा पद्धतीने चिंच आपण शिजवून घेतलेली आहे आणि यामध्ये काय करायचं, थोडंसं मीठ घालायचं. अशा पद्धतीने एकजीव करून घेतलेला आहे आपण ते. आणि अशी जरी घासणी घेतला तुम्ही, कारण ते मिश्रण गरम असतं, घासणी घेऊन जरी घासला तरी पण चालतं, निघतं घासणीने सुद्धा.
अशी चिंचेची मिठाची पेस्ट जरी तयार करून ठेवला तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये, म्हणजे तुम्हाला आयत्या वेळी गोंधळ होणार नाही आणि तुम्ही लगच्या लगेच ते घेऊन वापरू शकता. म्हणजे कसं होतं तर मग आपल्याला परत शिजवा करा असं होतं, तर त्यावेळी ते करावं लागणार नाही.
हे बघा, आणि आतली बाजू बघा तुम्ही, आणि ही बघा आम्ही झाडाच्याच चिंचा तोडून आणले, त्यामुळे आत त्याच्या हे सुद्धा आहे बघा, अशा बिया पण आहेत. काय म्हणतो आपण, चिचुके, चिचुक्या सकट आहेत त्या चिंचा.
टाकाऊपासून टिकाऊ आपल्याला बनवता येतं मैत्रिणींनो. त्यामुळे घरच्या घरी आपण असे उपाय करायचे. कोणतीही वस्तू नाही आहे म्हणून कोणतंच काम तटलं नसलं पाहिजे. त्यामुळं मी हे ट्रिक तुम्हाला दाखवलेले आहे. बऱ्याच ताईंना हे ट्रिक माहितीसुद्धा असेल. यामध्ये तुम्ही खायचा सोडा जरी घातला तरी चालेल.
हे बघा, आपण पूर्ण ताट आता घासून घेतलेलं आहे, क्लीन झालेलं आहे आपलं. आता धुवून घेऊया. हे बघा, आता याला आपण ज्वारीचं पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावायचं ज्वारीचं आणि ज्वारीच्या पिठाने घासायचं.
ज्वारीचं पीठ का वापरायचं तर साबण ज्यावेळी आपण वापरतो तर साबणाने भरपूर डाग पडतात, त्यामुळे ज्वारीचं पीठ वापरायचं. ज्वारीचं पीठ वापरलं तुम्ही तर अजिबात त्या भांड्यांवर डाग पडत नाहीत, कारण तांब्या पितळेच्या भांड्यावर बघू शकता तुम्ही लगेच डाग पडतात. त्यामुळे ज्वारीचं पीठ लावायचं, चांगलं घासायचं आणि ते परत धुवून घेऊन लगेच आपण कोरड्या कापडाने पुसून घ्यायचं. एकही डाग आपला त्यावर राहत नाही. बघू शकता तुम्ही किती छान आणि किती क्लीन आपलं ताट निघालेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ही ट्रिक वापरून बघा आणि मला कमेंट करा की तुम्हाला कसं वाटली ट्रिक.
आता मी तुम्हाला तांब्याची भांडी घासून दाखवली. आता आपण माझ्याकडे पितळचं ताट आहे आरतीचं, ते घासून दाखवते मी. तांबे आणि पितळ दोन्ही पण भांडी खूप लक निघतात. हे पण बघा, मी नुसतं परवा असं हे करून ठेवलेलं, धुवून ठेवलं, घासाय नाही मी त्याला. तर ते आता मी तुम्हाला घासून दाखवते. खूप चांगलं निघतं त्यानं पण. सायट्रिक ॲसिडचा पण आपण यामध्ये वापर करू शकतो. भरपूर जण काय काय वापरतात, पण सायट्रिक ॲसिडमुळे काय होतं तर थोड्या दिवसानंतर याच्यावर असे होल पडतात भांड्यांच्यावर, कारण ते एकदम हार्ड असतं. त्यामुळे सायट्रिक ॲसिड कधी वापरू नका. तुम्हाला काय नसलं, समजा जर लिंबू नसलं, चिंच नसलं तर दही मीठ घालून सुद्धा तुम्ही घासू शकता. दही आणि मिठाने सुद्धा बघा निघतात भांडी. किंवा ते सोडा, खायचा सोडा वगैरे पण वापरायचं नाही भांड्यासनी, कारण त्याने भसके पडतात असं.
मीठ आणि दह्याने पण निघतात, पण एवढे क्लीन निघत नाहीत. पण काय म्हणतात म्हणजे काय नसल्यापेक्षा बरं म्हणायचं. आणि लिंबूने आणि चिंचन तर काय निघतातच. म्हणून कधी पण बाजारात तुम्ही गेला की ते विकायला बसलेले असतात लिंबूवाले, मग ते खराब लिंबू झालेले टाकून देत असतात. त्यातले जरा बऱ्यापैकी लिंबू आपण घेऊन यायचं, म्हणजे लईच खराब झालेले आणायचे नाहीत, नाहीतर मग घरामध्ये आणि असे त्या त्याच्यामुळे घुंगोट्या वगैरे होतात. पण जरा जरा त्यातले त्यात व्यवस्थित असतात बघा लिंबू, ते घेऊन यायचं, वाळवून ठेवायचं, म्हणजे आपल्याला ते असं कधी <coughs> कधी तर वापरायला येतात. कुकर कुकर लावता त्यावेळी पण खाली घातला असं कुकर एकदम असा पांढरा शुभ्र तळ निघतो, नाहीतर रोज जर तुम्ही कुकर लावत असला तर खालचा तळ असा काळा मिट्ट होतो मग, त्यामुळे मग ते निघत नाही, घासून सुद्धा निघत नाही कुकरचं ते खालचं. पण एक लिंबूची एवढीशी जरी फोड टाकला तुम्ही कुकरमध्ये तर एकदम पांढरा शुभ्र असा कुकर निघतो. चला मी आता तुम्हाला हे ताट घासून दाखवते. ताटावर आधी थोडंसं पाणी मारून घेते मी, त्यानंतर मग आपण घासूया. हे मधला भाग कसं दिसत आहे आपण इथे फिरवल्यावर, आणि साईडचा भाग कसा दिसत आहे हे बघा, हे कसं दिसत आहे आणि हे कसं दिसते. जसं आपण फिरवत जाऊ तसं लगेच त्याचा कलर बदलतो. आणि मला तर वाटतं ज्यावेळी आपण देवांच्या मूर्त्या घेतो किंवा असं आरतीस ताट वगैरे घेतो ते जास्त डिझाईनचं घेण्यापेक्षा प्लेन घेतलेलं कधीही बरं, कारण त्यात अजिबात असं घाण बसत नाही प्लेनमध्ये. आणि डिझाईनचं जास्त तुम्ही घेतला की त्याच्यामध्ये घाण जाऊन बसते, ते स्वच्छ करायला पण आपल्याला मग त्रास होतो. त्याच्यापेक्षा प्लेन घेतलेलं कधी आपल्याला बघताना डिझाईनचं बरं वाटतं, पण कसं होतं तर ते आपल्याला स्वच्छ करायला जास्त जड जातं, वेळ खूप लागतो त्याला. मग हे बघा किती छान निघले, खूप मस्त निघतात भांडे. हे बघा किती छान निघले. आता मी याला पीठ लावून घेते, पीठ लावून घ्यायचं आपण याला.
असं पीठ लावून घासायचं. ही ट्रिक माझ्या आईने मला दिलेली आहे पीठ लावायची, नाहीतर मी आधी साबणानेच घासत होते, पण आईनं आमच्या मला सांगितले साबणाने घासायचं नाही, साबणाने डाग लगेच पडतात आणि खरोखरच साबणाने डाग पडतात, पण पीठ लावल्यामुळे डाग पडत नाहीत. ज्वारीचंच पीठ लावायचं, दुसरं कोणतंही पीठ लावायचं नाही, ज्वारीचंच लावायचं. हे बघा किती छान निघले बघा ताट, किती चकाकी आले बघा त्याला. आता आपण याला पुसून घेऊया. पुसून लगेच असं पालथं मारून ठेवायचं म्हणजे कोरडं होतंय ते, त्याला हवा लागल्यावर ते पूर्ण सगळं पाणी निघतंय. हे बघा असं पुसून घ्यायचं. हे बघा किती छान निघले ताट. आता याला वाळत ठेवते मी. बघितलं का मैत्रिणींनो, आपण घरच्या साहित्य साहित्यमधूनच आपण कशी भांडी लक्क करू शकतो. हे पहा किती शायनिंग आलेलं भांड्यासनी, खूपच मस्त निघालं. आणि तांबे पितळेची भांडी घासले की त्यांच्याकडे बघत बसा एवढं म्हणजे छान वाटतं, आणि घाण झाली की पूर्ण घराची कळा काढतात. म्हणून मी फिल्टर तांब्याचा घेतलेला नाही, कारण खूप वेळ लागतो त्याला घासायला, म्हणून मी घेतलाच नाही. कारण आमच्या ह्याच्यात ना आमच्या ह्याच्यात हाय ते बघितलं आहे मी, सारखं घासावं लागतं त्याला. लग्नाच्या आधी आम्ही सारखं त्याला घासत, दोन दिवसाला दोन दिवसाला घासत बसायचं. त्यामुळं मी फिल्टर तांब्याचा घेतला नाही, तिच्यात असून तिनं झाकून ठेवलाय आणि स्टीलचा काढलाय. <laughs> त्यामुळं आपला हाही बरं आहे. भांडी देव देवपूजेची कोणती पण भांडी किंवा देव घेताना प्लेन घ्या, डिझाईन घेऊ नका. डिझाईन घेतलं की बघा अशी डिझाईन असते ही, आणि म्हणजे तरी गुळगुळीत आहे, पण अशी जी डिझाईन असते त्यात असं घाण जाऊन असते. आमच्यात सात्यासर आहेत बघा, एकदम बारीक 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 अशी डिझाईन आहे, म्हणजे साड्या आहेत त्या साड्यांच्या अशा निऱ्या आहेत, वेणी आहे. तर सारखं क्लीन करावं लागतं आणि स्वच्छ ठेवावं लागतं, कारण असं काळवंडलेलं देव बरं वाटत नाही. आपण राहताना कसं व्यवस्थित राहतो आणि देवांना असं म्हणजे घाण झालेलं बरं वाटत नाही. एकेकांचे देव तर खूप घाण झालेले असतात, त्या देवांच्याकडे बघू वाटत नाही. तुम्ही रोज आंघोळ करता, तुम्ही रोज पावडर लावता, सगळं व्यवस्थित राहता आणि देवांना तसं ठेवणं चुकीचं आहे. जर होत नसतील तर तेवढे चारच देव म्हणजे आपल्या देवाऱ्यात ठेवा, ज्यांना व्यवस्थित करणं होते त्यांनीच देव ठेवलेले बरे.
चला, कसे वाटले व्हिडिओ, कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. ती भैया पावडर पण येते बघा, त्याने पण भांडी चांगले निघतात, स्वस्त पण आहे आणि चांगले पण निघतात. पण तुम्हाला मी हे ऑप्शन का दिलेलं आहे तर जर आपल्या घरात काहीच नसलं तर हा ऑप्शन आपण करायचा. कधी पण बाजारात गेलं चिंच दिसली, लिंबू दिसले की म्हणजे जे खराब झालेले असतात ते आणून ठेवायचे, म्हणजे असं कधी पण एमर्जन्सीला उपयोग पडतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हे बघा तांब्या बघा कसा निघलाय, किती छान निघलाय तांब्या. आणि ताट बघा पूर्ण क्लीन झाले, पूर्ण कुठेही हे नाही आहे, एकच नंबर असं निघालं. आणि शायनिंग बघा ताटाला कशी आली आणि एकदम अशी लाल भडक भांडे निघतात चिंचन आणि ह्यानं लिंबूनं घासले तर. आणि तुम्ही पितांबरीनं घासला तर अशी शायनिंग येत नाही भांड्यांना, पितांबरीने वेगळी शायनिंग येते आणि चिंचन आणि ह्यानं लिंबूनं वेगळी शायनिंग येते. भांडी खूप छान दिसतात. अशी भांडी पूजेत असली की पूजा पण किती उठून दिसते. चला, काय काय पेपर चालू आहेत ना?
काय होय,
कसा गेला पेपर?
चांगला गेला की.
कुठला कुठला होता?
आपला आज मराठी आणि नागरिकशास्त्र, इतिहास आणि भूगोल.
चांगला गेला. उद्या कुठला आहे
उद्या ना ग, उद्या हे आहे गणित आणि हिंदी आहे.
अभ्यास?
करायचं की उद्या सकाळी.
सकाळी अभ्यास करायचा आणि लगेच पेपरला जायचं काय?
हम्म सकाळचं लगेच लक्षात राहते सकाळचं.
आधी करायचं नाही? सकाळी कितीला उठणार? चारला?
नाही, एक सहा सात आठ.
सहा सात आठ. आणि अभ्यास केव्हा करणार?
नऊ वाजता.
शाळा केव्हा जाणार?
दहा वाजता.
मग तशान पास होते
आणि होऊन दाखवलं तर
होतंय ना मग?
होते.
बघूया. नाही झालं तर
नाही झालं तर काय, पैज लावायच्या आपल्या दोघांच्या.
तुला गॅरंटी आहे
हं? मला गॅरंटी आहे पास होतोय.
होणार?
पास होतोय.
अरे ते खराब होतंय की.
होय, किती काय लावायचं सांग आपल्या दोघांच्यात?
काय नाही बा माझ्याकडे लावायला.
हम्म, काय नाही. चल हे बघ, जर का पैसा पैसे मी जर का हरलो तर मी तुला एक मोबाईल घेऊन देतो. आणि जर मी कशाने घेऊन देतो.
तू कशाने घेऊन देणार? होय.
आणि आणि जर का तू पैसे हरलीस तर तुझ्या हातातला मोबाईल ते मला द्यायचा.
आणि
आणि काय पुढचं काय सांगायला नाही मी.
पैसेच लावत नाही मी.
का का बिलीस माझ्याकडे काय नसताना माझ्याकडे काय नसताना मी द्यायला तयार आहे.
बे तसं समज, तसं समज, तसं समज.
आणि त्याकडे तुझ्याकडे असतानाही दिलंस आहे.
देत नाही मी, सध्या गरीब आहे.
चालते.
जेवण झाल्यानंतर जी खरकटी भांडी असतील ती ठेवायची नाहीत मैत्रिणींनो, लगच्या लगेच हातासरशी धुवून टाकायची. मी स्वयंपाक झाल्यावर लगेच धुवून टाकलेली आणि त्यानंतर आता जेवलेली चार ताटं आहेत ती पण धुवून टाकत आहे, कारण सकाळी आपल्याला उठलं की तो पसारा बघून मग स्वयंपाकघरामध्ये येऊ वाटत नाही. स्वयंपाक झाल्या झाल्या मी गॅस शेगडी वगैरे पुसून घेतलेली होती. आणि काय होतं तर खरकटी भांडी ठेवली की मग किडं मुंग्या चिलटं आपल्या गॅस कट्ट्यावर होतात, पाली झुरळं वगैरे आपल्या गॅस कट्ट्यावर होतात. आणि जे शिल्लक राहिलेलं अन्न असतं ते असं छोट्या छोट्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं, कारण आता मोठी कढई जर आपण गॅस कट्ट्यावर ठेवली तर खूप पसारा होतो. आणि kitchen क्लीन असले की बघा आपल्याला सकाळी उठलं की एकदम फ्रेश वाटतं काम करायला. त्यानंतर आपण जे ओटा पुसण्यासाठी कापड वापरलेलं असतं ते सुद्धा स्वच्छ धुवून वाळत घालायचं आहे, ते तिथंच ठेवायचं नाही.
कालच दाखवली की ते सांगा नाही खरं.
मला हँडवॉश असा फ्रीमध्ये मिळालेला होता दिवाळीत साबणासोबत, तर मी त्याचा वापर काय केला आहे तर इथं टाकून ठेवत आहे बेसिनमध्ये, जेणेकरून झुरळ मुंग्या रात्रीच्या होणार नाही. त्या हँडवॉशच्या वासाने झुरळ मुंग्या कोणत्याच येणार नाहीत.
जेवण शिल्लक राहिले की असं काढून ठेवायचं. हे बघा, त्यामुळे काय होतं तर kitchen कट्ट्यावर आपल्या अजिबात पसारा होत नाही. आणि रोज संध्याकाळी आपण असं kitchen क्लीन करून झोपलो की आपल्याला सकाळी बरं पडतं. नाही तर सकाळी kitchen आपण आलो kitchen खोलीमध्ये तर खूप कंटाळा येतो बघा पसारा बघून. त्यामुळे असं आवरून झोपायचं, जेणेकरून उठलं की आपल्याला काम करायला पण उत्साह येतो.
रात्री दहा ते पंधरा मिनिटात काम होणार, सकाळी एक तासभर वेळ लागतो, त्यामुळे रात्रीच ते केलेलं बरं असतं.
हे बघा पूर्ण क्लीन झाले. आणि खरकट मी असं एका कॅरीबॅगमध्ये काढून घेतलेलं आहे, टाकून देते. आता टायमिंग दाखवते मी किती झालेले आहे ते सगळं आवरायला.
घड्याळामध्ये टायमिंग किती झाले ते दाखवते. हे आणि श्री झोपलेले आहेत.
साडे अकरा वाजलेले आहेत ह्या घड्याळात, म्हणजे अकरा वाजलेत.
आणि माझं भूतावानी काम चालू आहे, पण संध्याकाळी सगळं आवरून झोपलं की बरं असतं. मग सकाळी उठल्या उठल्या आपल्याला लागायला कामाला बरं पडतं.
संध्याकाळचे किती वाजलेत मी तुम्हाला दाखवते. आणि माझ्या व्हिडिओची सुरुवात आत्ता झालेली आहे, कारण मी आत्ता दुकानातून आले आणि आज जरा लवकर आलेले आहे, कारण आज थोडं काम कमी होतं आणि मला सुद्धा आज खूप कंटाळा आलेला आहे, त्यामुळं आत्ता आलेले आहे मी. आणि आज मी देवपूजा पण केली नाही, सडा रांगोळी नाही, काय नाही, कारण एवढा असं अंग ते दुखत होतं, त्यामुळे निवांत झोपून काढले. आज सकाळी मी उठले की तिला सातला उठले मी. रोज उठते मी साडेचार पावणे पाच पाचला, पण आज उठले सात वाजता, कारण मला आज उठूच वाटेना, उठू वाटेना. आणि रात्री माथ्यावर तेल घातलं आणि निवांत झोपले, असली गरगरीत झोप लागली. सकाळी जाग येईना आणि काय केलं तर उठू वाटेना, सगळं अंग तेन दुखायला आलं म्हणून उठलेच नाही आज. देवपूजा नाही, सडा रांगोळी नाही, काही नाही. उठले पटणं स्वयंपाक केला, कपडे वगैरे धुतली, तिन्ही खोल्या लोटून काढल्या आणि दुकानात गेले डबा घेऊन. आणि श्रीची आजपासून परीक्षा चालू झालेली आहे, पेपर आहेत त्याचे, तो आलेला एक दीड वाजता आणि गेले. आणि मग आत्ता आलेले मी, एक अर्धा तास झाले येऊन. आता येऊन पण हातपाय तोंड धुतलं, चहा पिला आणि व्हिडिओ चालू केलेला आहे. आणि आता व्हिडिओ झाल्यानंतर मग स्वयंपाक आणि मग जेवायचं आणि झोपायचं. कसं होतं आपलं एकसारखं रनिंग चालू असतं बघा, सारखं एकसारखं, एक झालं की एक, एक झालं की एक, आणि त्यात सणवार असलं की जास्त दगदग होते, त्यामुळे तर काही खरं नाही. परवा दिवशी भोगीचं सगळं झालं. रविवारी कसं झालं तर भोगीची सगळी तयारी झाली, परत सोमवारी भोगीचं सगळं झालं स्वयंपाक, आणि आता काल झाल्या पोळ्या. त्यामुळं माणूस कसं होतं, शेवटी आपण मनुष्य म्हणलं आपलं शरीरसुद्धा एक म्हणजे काय मशीनच आहे. मशीनला कसं तेल घालावं लागतं, तसं आपल्या मशीन आपलं शरीर पण हे एक मशीनच आहे. ते सुद्धा कधी कधी बंद पडणार, थांबणार किंवा त्याचं जरासं पॉवर कमी येणार, असं होणार. मग आपल्या लक्षात आलं की बाबा आज माझी जरा म्हणजे कपॅसिटी कमी आहे कामं करायची, त्यावेळी जरा गप विश्रांती घ्यायची. कारण त्यावेळीसुद्धा जर तुम्ही उठून एकसारखं केला तर मग पुढं दवाखान्याला पैसे घालावे लागतात. त्याच्यापेक्षा आज आपल्याला नाही, आपल्याला आज होत नाही, आपल्या आज कपॅसिटी नाही, आपल्याला उठू वाटत नाही, तर उठायचं नाही, गप झोपायचं, विश्रांती घ्यायची. आज दुकानात सुद्धा मला जायला नको वाटत होतं, पण घरात बसलं झोपलं की खूपच अंग दुखायला लागतं आणि खूपच आळस येतो. मग त्याच्यापेक्षा दुकानात गेलेलं बरं. चार माणसं येतात, त्यांच्यासंग बोलून चालून आपला टाइमपास होतो आणि म्हणजे आपलं अंग ते दुखत असलं तरीसुद्धा ते दुखायला असं वाटत नाही चार माणसं येऊन बोलली केली तर. म्हणून आपलं मन पण जरा माइंड पण आपलं फ्रेश होतं. त्यामुळे दुकानात मी आज गेलेले आणि आत्ता काय करणार, स्वयंपाक करणार, पटणं खाणार आणि लवकर झोपणार, जेणेकरून काय होईल आपल्या शरीराला जरा आणि डोक्याला जरा विश्रांती शांतता मिळेल. म्हणजे उद्याचा दिवस फ्रेश जातो. आणि लवकर झोपावं लवकर उठावं असं आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे, पण ते कोण पाळत नाही. बाराला झोपायचं आणि सकाळी लवकर उठायचं. मग ते कसं होतं, शरीरात पित्त वाढून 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 मग कधीतरी त्याचा असा स्फोट होतो मग आणि आपण आजारी पडतो आणि दवाखान्याला मग पैसे घालावे लागतात. त्याच्यापेक्षा लवकर जेवत जावा, लवकर झोपत जावा, म्हणजे आपल्या शरीराला पण. आणि लेडीजचं कसं असतं, लेडीजला कुठं पण गेलं तर विश्रांती नसतेच, कुठं पण जावा, कमीत कमी घास आली तर धुवून तर घ्यायला पाहिजे किंवा स्वयंपाक तर करायलाच पाहिजे. काय कुठं गेलं तरी पण काय ना काही तर असतं. पुरुषांचं एक वेगळं असतं की बाबा गेल्यावरती बसू शकतात इकडं तिकडं बोलत करत, तर लेडीजला तसं नसतं, करावंच लागतं. चला व्हिडिओला सुरुवात करूया.